जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे झालेल्या योजनाबद्ध मारहाणीत सुलेमान खान पठाण याच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी व संशयित आरोपींवर मोकोका कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने yawal येथील तहसील कार्यालयात देण्यात आले. सदरचे निवेदन गुरुवार दिनांक एकवीस august रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले. yawal येथील सातोद रस्त्यावर असलेल्या तहसील कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शामीभा पाटील यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की जामनेर तालुक्यातील बेटावद या गावात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सुलेमान रहीम पठाण व एकवीस वर्ष या युवकाचा जामनेर येथील कॅफेमध्ये मित्रपरिवारसोबत बसला असताना संशयित हिंदुत्ववादी प्रवृत्तीच्या तरुणांनी काही एक कारण नसताना त्याला लक्ष्य करून निर्दयीपणे मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाला. तेव्हा सदर टोळक्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने त्याच्यावर हल्ला करून त्याची हत्या केली आहे. तेव्हा या संपूर्ण गुन्ह्याची सखोल चौकशी व्हावी व योजनाबद्ध पद्धतीने त्याला मारहाण झाली असून या योजनाबद्ध मारहाणीचा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्यात यावा आणि अटक करण्यात आलेल्या सर्व संशयित आरोपींना मोकोका कलमांतर्गत गुन्हा नोंदवून कडक कारवाई करावी अशी मागणी सदर निवेदनातून करण्यात आली आहे.
इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो। हम हमारा हक मांगते हैं, हम हमारा हक मांगते हैं।
त्यांच्या घरात असलेल्या पंच्याऐंशी वर्षीय सुलेमानच्या आजोबा, त्यासोबतच त्यांचे आई वडील व नुकतंच सुजर सीझर झालेली त्यांची बहीण होती, तर त्यांचं देखील मारहाण करण्यात आलेली आहे. सुलेमानचा या घटनेमध्ये दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे आणि या संदर्भात आम्ही सगळेच्या सगळे मागणी करतोय की या घटनेत मकोका कलम तीन एक तीन दोन नुसार गुन्हा नोंदवून दोषींवर अत्यंत कठोरात कठोर कारवाई केली.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.